एक गोष्ट गोव्याला आल्यावर आम्हाला लक्षात आली ती म्हणजे हे कुपन्स, कर्मा ग्रुप. आता हे कर्मा ग्रुपचे कुपन्स तुम्ही प्रत्येक बीचवर जावा, कोण ना कोण त्यांच्या हॉटेल्सचे कुपन्स देत असतात फ्रीमध्ये.
इव्हन कर्माच नाही, असे वेगवेगळे हॉटेल्स आहेत ज्याचे कुपन प्रत्येक बीच वरती गोव्यात दिले जातात.
तर आम्हाला पण दिलं, जे आम्ही घेत नव्हतो, पण आम्हाला रोडच्या साईडला आम्ही थांबलेलो, ते आमच्याकडे आले कपल्स बघून आणि हे आम्हाला एक दिलं कार्ड दोघांना. त्यांनी आधी एक सांगितलं की सकाळपासून बेटर लक नेक्स्ट टाइमच येते, कुणाला लागत नाही सहजासहजी, हजारात एक 7-8 जणांना लागतं. मी सकाळपासून खोलले तर सगळ्यांचं बेटर लक नेक्स्ट टाइम आलं. ह्याला एक कार्ड दिलं आणि मला एक कार्ड दिलं. आणि ह्यानं जेव्हा <laughs> ओपन केलं तेव्हा त्याच्यात आलं बेटर लक नेक्स्ट टाइम. आणि जेव्हा मी हे कार्ड ओपन केलं, हे असं फाडायचं असतं आणि त्याच्यानंतर हे आलं, कॉंग्रॅच्युलेशन you R winner. आणि ह्याच्यात हे 5 ऑप्शन असतात, 1 2 3 4 5, हां बरोबर. तर त्याच्यामध्ये ते तुम्हाला सांगतात हे स्क्रॅच करायचं, पण ते त्यांच्या प्रॉपर्टीच्या इथं जाऊन स्क्रॅच करायचं त्यांच्या मेंबरकडून, आणि मग तुम्हाला ते जे काही प्राइस मिळेल ते तिथे कलेक्ट करायचं. पण हे असं काही नसतं, तिथे जाऊन तुम्हाला त्यांच्या मेंबरशिपचं माहिती देतात, घ्यायला लावतात, अजून काय काय सांगतात, तुमचा 1-2 तास खराब करतात. तुला काय म्हणायचंय?
प्रॉपर्टी व्हिजिट वगैरे करवतात तिथली त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती.
हा, आणि
आणि काय नाही, बस हेच आहे, चिवताई बनवायची स्कीम आहे. तुम्ही चिवताई बनू नका, जे काही तुम्ही आहे ते त्यांना दाखवा आणि तिथून निघून जावा.
<laughs> तर आणि आम्हाला हा हे पण बोलले की इतर वेळेस तिथं जो लंच असतो तो 700, 800, 1000 रुपयाला असतो, पण आता तुम्ही चाललाय तिथं तर 295 ला तुम्हाला पर पर्सन लंच पडेल. आणि आम्हाला हे पण सांगितलेलं की आत्ता ते हॉटेल्स बुक आहेत, तुम्हाला आत्ता हॉटेल्समध्ये तुम्हाला हे नाही मिळणार, बुकिंग नाही मिळणार, पण तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता, तिथे व्हिडिओ काढू शकता, फोटो काढू शकता.
बुकिंग नाही भेटत.
इथे आमची टॅक्सी पण आहे, तुम्ही ती फ्री पण जाऊ शकता. आम्ही म्हणलं नाही, आम्ही आमचं आमचं जातो. पण हे जे जिथे तिथे हे फ्रॉड scam करायचे जे आहेत रॅकेट्स, तर ते तुम्ही त्याला असं काही बळी पडू नका. आम्ही पडलेलो कारण की मला थोडं वाटत होतं की यार मी लकी आहे, कारण माझ्या जेव्हा कार्ड ओपन केलं तेव्हा हे विनरवाला आलं आणि जाऊ दे, तर तिथे जाऊन स्क्रॅच करायचं म्हणून आमचं ठरलं की नाही जायचं, म्हणून आम्ही एक वेळेस ओपन केलं तर मला हा Asia Trip, Europe trip हा बी ऑप्शन आला.
200 meters, at the roundabout, continue straight to stay on Children Road.
हे बघा, तुम्ही बघू शकता.
अभी ऑप्शन आला, जे की असा ऑप्शन येतो या कार्डमध्ये की जे तिथे ते कलेक्टच करू शकत नाही. एशिया युरोप ट्रिप. आता ते एशिया युरोप ट्रिपच सांगितल्यावर ते काय म्हणणार की तुम्ही मेंबरशिप घ्या, आमची तिथं हॉटेल्स आहेत, हे आहेत ते. म्हणजे हे सगळं फ्रॉड आहे, फ्रॉड, फ्रॉड. आणि इथं लिहिले नो कॉस्ट, नो वरीज, काय नाही. ही कॉस्ट तुम्हाला तिथं पेच करावी लागेल. त्यामुळे प्लीज, लक्की वगैरे काय नसतं, ते आपल्याला नुसतं ते फील करून देतात, पण काही नाहीये लकी ना. लकी नाहीये मी.
लकी आहेस तू, पण त्यांनी सांगितलेलं त्या ह्याच्यात नाही आहेस.
हा, नाहीये लकी. आणि ह्याचं असं म्हणणं आहे की लकीवाल्यांना त्यांच्याकडे सेपरेट ते कार्ड आहेत, जे त्यांनी मला दिलं लकीवाला आणि ह्याला नाही दिलं लकीवाला, असं ह्याचं म्हणणं आहे. आता मला माहिती नाही ती गोष्ट ती खरी आहे का नाही, पण ह्याचं ते म्हणणं आहे की लकीवालं कार्ड मुलींकडे देतात आणि मुलांकडे ते वालं बेटर लक वालं देतात. आणि मुलींना असं वाटतं, मग मुली मागं लागतात, जसं मी लागले होते 2 मिनिटं ह्याच्यासाठी ना.
हो, तिला जायची इच्छा झालेली, त्यामुळे तिनं एक 5 मिनिटात मूड पण ऑफ केलेला.
ह्याचं <laughs>
मग थोडंसं मोठ्या बहिणीला तिने फोन करून विचारलं की असं असं असतं का, कारण ती ऑलरेडी येऊन गेलेली याच्या अगोदर गोव्याला. मग तिनं सांगितल्यावरती तिला विश्वास बसला की स्कीमच आहे, नाहीतर मी सांगितलं तर काही तसलं वाटत नाही तिला की माझ्यावरती विश्वास ठेवावा सांगितलेल्या गोष्टीवर.
आता एक्स्ट्रा ह्याचं गाणं नाही का स्टार्ट, ह्याचा एक्स्ट्रा गाणं नाही का माझ्याबद्दल
<laughs> हे असंच असतंय.
सुरुवात केलं. कुठल्याही विषयात जावा, शेवटी तुम्हाला हेच ऐकायला मिळणार. ठीक आहे, बाय.